कार्यक्रमाचे अध्यक्ष, ज्येष्ठ नागरिक आदरणीय बाबा अण्णा, तसेच शालेय शिक्षण समितीचे उपाध्यक्ष, सदस्य, तसेच शाळेतील मुख्याध्यापक, तसेच प्रभारी मुख्याध्यापक आणि आपल्या सर्व शाळेतील शिक्षक, शिक्षिका, तसेच अंगणवाडी येथील मदतनीस, पालक आणि आपल्या शाळेचे शिक्षणप्रेमी जाकीरभाई, या सर्वांचं मी या ठिकाणी शालेय शिक्षण समितीचा अध्यक्ष या नात्यानं सर्वांचं या ठिकाणी शाळेमध्ये स्वागत आणि आपल्या सर्व शिक्षक शिक्षिकांचं आणि तुमचं सुद्धा या ठिकाणी मी स्वागत करतो. आज आपण पहिलीचे जे विद्यार्थी आहेत त्यांचं स्वागत आपण पुष्पगुच्छ देऊन केलं. हे माझ्या हातात काय आहे? ड्रेस. तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये, म्हणजे आता पहिली, आता शैक्षणिक वर्ष सुरू झालं आहे आपलं, तर आपल्याला ड्रेस सुद्धा मिळणार आहे. दुसरं काय मिळणार आहे आपल्याला पुन्हा? हे काय?
बूट.
बूट. बूट आणि नुसता बूट नाही तर सॉक्स सुद्धा याच्यासोबत मिळणार आहे. पुन्हा दुसरं काय, आपल्याजवळ ही जे आहे ते सगळे पुस्तकं मिळणार आहेत. मिळणार आहेत का नाही? त्याचबरोबर पुस्तकासोबत आपल्याला ही पेन सुद्धा मिळणार आहे. तर म्हणजे सर्व साहित्य आपल्याला फक्त घरून काय करायचं आहे, तर फक्त बॅग आणायची, बॅग आणायची, बाकी सगळं साहित्य आपल्याला शाळेत मिळणार आहे. दुपारचा अल्पाहार सुद्धा आपल्याला कुठं मिळतंय? शाळेत मिळतंय. मिळतंय का नाही? तुम्ही खातात का नाही दररोज?
हो.
म्हणजे सर्व साहित्य आपल्याला आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये मिळतंय. तर आपण जर इंग्लिश स्कूलमध्ये गेलो किंवा बाहेरच्या शाळेत गेलो तर हे साहित्य मिळतंय का आपल्याला?
नाही.
आपल्या आई वडिलांचे जवळजवळ अर्ध्या वर्षाचे, म्हणजे शेतातल्या उत्पन्नाचे अर्धे पैसे तुमच्यावर खर्च होते, म्हणजे पहिलीला ऍडमिशन घेतल्यावर जाते, जातात का नाही? मग आपली जिल्हा परिषदची शाळा चांगली आहे का बाहेरची शाळा चांगली आहे?
जिल्हा परिषद.
मोठ्यानं बोला.
जिल्हा परिषद.
मग इथं आपल्याला शिकायला मिळतंय का नाही? बाहेर सुद्धा आपल्याला त्या शाळेत गेल्याच्या नंतर सुद्धा शिकायला मिळतंय. तसंच आपण बाहेरच्या शाळेमध्ये जर ऍडमिशन घेतलं तर आपले आजी आजोबा असतील किंवा आपल्या आईचं असेल, काम बुडवून गाडीची वाट बघत बसावं लागतंय का नाही? बसावं लागतंय का नाही? म्हणजे आपल्या घरच्याचा वेळ जातोय, पैसा जातोय आणि त्याचबरोबर आपल्याला जी काय समजा जडणघडण व्हायची तर त्याच्यामध्ये सुद्धा खंड येतोय. पण जिल्हा परिषदच्या शाळेतलं हसत खेळत शिक्षण असून या ठिकाणी सगळं साहित्य आपल्याला मिळतंय आणि हे साहित्य सगळ्यात चांगल्या क्वालिटीचं मिळतंय. तुमच्या अंगावरले गेल्या वर्षीचे ड्रेस फाटलेत का?
नाही.
फाटलेत का? आणखी 4 वर्ष तरी ते ड्रेस फाटणार नाहीत, म्हणजे एवढे मजबूत ड्रेस आहेत तुमच्या अंगावरले. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढं आहे की आपल्या शाळेमध्ये सगळं साहित्य तर शैक्षणिक साहित्य मिळतेच मिळतंय, त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला भोजनाची सुद्धा व्यवस्था होती, त्याचबरोबर आपल्याला इथं चांगले दर्जेदार शिक्षण सुद्धा मिळतंय. मॅडमचे तुम्ही व्हिडिओ बघता का? कुणी कुणी बघितलेत यूट्यूबचे व्हिडिओ मॅडमचे?
सगळ्यांनी बघितलेत का? पहिले, दुसरे, तिसरे, चौथीचे बघत नसतील, परंतु चौथीपासून पुढले सगळे विद्यार्थी बघतात. अतिशय सुंदर व्हिडिओ मॅडमनं बनवलेत. मग असे व्हिडिओ बघून सुद्धा आपण घरी आपली शाळा सुटल्याच्या नंतर आपण शिक्षण घेऊ शकतो का नाही? मग आपल्या शाळेतले शिक्षक शाळेत असताना सुद्धा आपल्याला ज्ञानाचं काम, ज्ञानदान करण्याचं काम करतात आणि घरी असताना सुद्धा त्यांचा वेळ आपल्यासाठी लावून व्हिडिओ बनवणं असेल, तुम्हाला मार्गदर्शन करणं असेल, तुमच्या पालकांना फोनवर बोलणं असेल, आपल्या शाळेतील शिक्षक मॅडम जर विद्यार्थी एखादा कच्चा असेल, त्याची प्रगती होत नसेल तर फोन करून सांगतात. सांगतात का नाही? कुणाकुणाच्या घरी येतात फोन मॅडमचे, सरांचे येतात का नाही? येतात का?
बोटवरी करा ना, येते तर हो.
म्हणजे फोन येतात तुम्हाला. ज्या विद्यार्थ्याच्यात कमीपणा वाटतो किंवा ते कुठं अडकत असेल तर त्याची जेवढी बौद्धिक क्षमता आहे तर त्याप्रमाणे आपले मार्गदर्शन आपल्या शाळेतले शिक्षक शिक्षिका सुद्धा करतात. म्हणजे शाळेतील आपल्या सगळ्या कमकुवत, आता अण्णांनी बाबांनी खूप छान सांगितलं की शाळेतील शिक्षकांच्याच हातामध्ये तुमचं जडणघडण आहे आणि तुम्हाला इथून जी यशाची पायरी उडी घ्यायची, तुम्हाला जी तुमच्या ज्ञानाची भरभराट व्हायची तर त्या इथून होती. तर आपल्या यावर्षी नवीन जे आलेले आहेत ते पहिलीचे विद्यार्थी आले, तर त्या पहिलीच्या विद्यार्थ्याला आपण समजून घ्यायचंय, त्यांच्यासोबत थोडा खेळ खेळायचा, त्यांना म्हणजे त्यांचं मन रमत असं त्यांना, कारण त्यांच्यासाठी नवीन आहे का नाही पहिलीचा वर्ग आहे का नाही? तर त्या आपल्या शाळेत त्यांचा आज प्रवेश झालाय, त्यांचा आपण सर्व शाळेच्या वतीनं स्वागत करू. त्यांना समजून घेऊन आपल्या शाळेमध्ये त्यांच्या मध्ये गोडी कशी लागल ते आपण प्रयत्न करू. आणि त्याचबरोबर आपल्या घरी जे राहिलेले आता आपले सोबते आहेत का, इकडे लक्ष द्या सगळे, घरी राहिलेल्या आपल्या मैत्रिणी असतील, मुलांचे मित्र असतील, त्या सर्वांना सांगायचं. आणि पहिलीचे आणखी काही जे आपले ऍडमिशन असतील, आपले चुलत भाऊ असेल, बहीण असेल किंवा आपली बहीण असेल, भाऊ असेल, तर त्यांना सुद्धा आपल्या शाळेत सांगायचंय ऍडमिशन लवकर घ्यायला. आणि ऍडमिशन घेऊन आपले जी काही पुस्तक आहेत, बूट आहेत, सॉक्स आहेत, कपडे आहेत, ते त्याचं सगळं या ठिकाणी आपला प्रवेश झाल्यावर आपल्याला ते मिळणार आहे. उशीर केल्यावर मिळणार आहे का?
नाही.
मिळणार नाही. तट सर आपले केंद्रात आहेत म्हणून आपल्याला बऱ्याच गोष्टी सुद्धा आपल्याला लवकर मिळतात. आणि बऱ्याच गोष्टी आपल्याला शाळेतले म्हणजे गंगे सर असतील, पंचायत सर असतील, सर्व मॅडम असतील, कुठलाही आपल्या शाळेमध्ये कुठलं बी साहित्य घ्यायचं असेल तर सगळे होकार देतात. बऱ्याच शाळेमध्ये त्यांच्या त्यांच्यामध्येच मतभेद असतात, परंतु आपल्या शाळेमध्ये तसं नाही. आपली शालेय शिक्षण समिती सगळी चांगली आहे, सगळ्यांचा सपोर्ट आहे. पुन्हा झालं तर गावकऱ्यांचा सपोर्ट आहे, पालकांचा सपोर्ट आहे.
सुजाण पालक आहेत आपल्या शाळेतले आणि आपल्या शाळेतले सगळ्यात महत्त्वाचे शिक्षक आणि शिक्षिका आहेत, ज्यांचं संगनमत चांगलं आहे. त्यांनी लगेच आपल्याला कुठल्या बी गोष्टी करायच्या झाल्या की होकार देतात. म्हणून आज पहिल्याच दिवशी आपल्या शाळेमध्ये कपडे, शाळेचे ड्रेस आले, सगळं साहित्य आलंय. एवढंच नाही तर तुम्हाला सगळ्यांचे शुभेच्छा देण्यासाठी सुद्धा सगळेजण आज हजर राहिलेत. तर आपण त्यांच्या सर्वांसाठी, आपले पालक आणि आपल्या शिक्षकांसाठी एकदा आनंददायी टाळे आपण वाजवून त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करू. आज आपल्या ज्येष्ठ नागरिक आदरणीय बाबा आणि शेळके अण्णा आणि आपल्या सर्व शिक्षकांनी दिलेल्या सूचनाचं पालन करून तुम्ही तुमच्या नवीन शैक्षणिक वर्षामध्ये चांगल्या प्रकारे ज्ञानदानाचं काम करून घ्या. तुमच्या ज्ञानामध्ये मोठी भर पडेल आणि आपल्या शाळेतली जी सातवीचा वर्ग आठवीला जसा गेलाय, एक चांगल्या मार्काने आज त्या ठिकाणी गेलाय. त्यांनी वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये भाग घेत होते, चांगल्या प्रकारे आपल्या शाळेचं नाव त्यांनी गाजवलेलं आहे. त्याचप्रमाणे आज पहिली ते सातवी या विद्यार्थ्यांनी सगळ्या ह्याच्यामध्ये आपण भाग घेऊन सगळे स्पर्धा असतील, कुठल्या परीक्षा असतील, त्याच्यामध्ये भाग घ्या आणि तुमच्या ज्ञानामध्ये चांगली भर त्यामध्ये ठेवा. आणि तुम्हाला काही अडचण आली तर आपल्या मॅडमला, आपल्या शिक्षकांना आपल्या जवळचा एक मित्र म्हणून आपल्या पालकांना तुम्ही स्वतः जरी फोन केला तरी त्यांना फोन करा आणि जिथं अडचण येईल त्या ठिकाणी तुमच्या त्या ठिकाणी फोन करून तुमच्या ज्ञानामध्ये भर पाडा. आणि तुमच्या शैक्षणिक वर्षासाठी मी शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष आणि सर्व आमच्या शिक्षण समितीच्या वतीनं व सर्व पालकांच्या वतीनं तुम्हाला नवीन शैक्षणिक वर्षासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.